जिंतूर तालुक्यातील दुधगाव महसूल मंडळात शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने तीन ऑक्टोबरपासून आसेगाव येथे गावातील शेतकरी अमरण उपोषण करत आहेत. एन डी आर एफ व एस डी आर एफच्या निकषानुसार तात्काळ मदत द्यावी, जाचक अटी रद्द करून शंभर टक्के पीक विमा देण्यात यावा, सोयाबीन सात हजार तर कापूस पिकाला बारा हजार रुपये हमीभाव देण्यात यावा, या व इतर मागण्यांसाठी गेली चार दिवसापासून शेतकरी अमरण उपोषण करत आहेत.
हेक्टरी पन्नास हजार मदत मिळाली. एनडीआरएफ एसडीआरएफच्या निकषानुसार मदत जाहीर झाले पाहिजे. शंभर टक्के पीक विमा मिळालाच पाहिजे. अरे कोण म्हणत देत नाही? अरे कोण?